हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
येसगाव टाकळी शिवारात पुन्हा एकदा बिबट्याचा हल्ला. संपूर्ण माहिती अशी की आज दिनांक 18 रोजी सकाळी संदीप रोहम यांच्या वस्तीजवळ श्री ज्ञानदेव रोहम हे घास कापत असताना त्यांच्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. पण ज्ञानदेव हे सतर्क असल्यामुळे त्यांनी त्याच्यावर प्रतिहल्ला केला. त्यांच्या या प्रतिहल्ल्यामुळे बिबट्याने त्यांचा 100 फूट अंतरावर पाठलाग केला. परंतु तेथील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर आवाज झाल्यामुळे बिबट्या गोंधळून गेला व त्यांनी तिथून पळ काढला. त्यामुळे ते हल्ल्यात बचावले. स्थानिक नागरिकांनी वन विभागांना माहिती दिली व बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली. Thokhashahinews24 साठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उलारे.
आज आमचे चुलते सकाळी घास कापण्यासाठी आले असता अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. आज तो हल्ला इतका गंभीर होता, फक्त ते सावध असल्यामुळे आज कुठलीही आज जीवितहानी घडली नाही. आज या परिसरामध्ये बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. तर जो काही 4 दिवसापूर्वी बिबट्या मारला गेला तो कोणता मारला हे आम्हाला माहीत नाही, पण आज 2 दिवसापासून या परिसरामध्ये बिबट्याने इतका धुमाकूळ घातलेला आहे. आज कुठलाही मजूर वर्ग कामाला येत नाही. आज सर्व इथं कापूस वेचण्याचा बाकी आहे आणि आज यांच्या हातामध्ये विळा असल्यामुळे आज बिबट्याने यांना खाली पाडलं आणि शेजारील वस्तीवरच्या त्यांनी बघितलं, आरडाओरडा केला, त्याच्यामुळे बिबट्या पळून गेला. वन विभागाने याचे लवकरात लवकर दक्षता घेऊन परिसरामध्ये ड्रोन कॅमेऱ्याने या बिबट्याचा शोध घ्यावा. आजच्या आज आम्ही त्यांना सहकार्य करायला तयार आहोत.